कला राहू दे राहू दे, दाखव तू. त्या तुम्ही काय बोस्की दाखवली नाही उपटता मित्रांनो, कशी आहे कडक जिली कोलबी बोलते. तर फायनली मित्रांनो पाणी सुकलं आहे आणि आपण दोन बोसक्या मांडलेल्या आहे. एक छोटी तर मांडलेलीच असते आणि ती आपली मोठी. काय गॅरंटी काही जास्त वाटत नाही, पण कोलब्या तर पडल्याच असतील. पहिले बारकीला बघूया किती पडल्या. ये पुरे ये पिशवी आण. मजबूत मजबूत जवळची दाखव. कोलब्या बाहेर निघताना बघ बोस्की फाटलेली आहे. बघा मित्रांनो कशी साईज आहे ही बघ, चिंबोरीने केलाय काम.
पिस्कर म्हणतात.
हा?
बरोबर ही खाली इकडे ही.
हा, मतलब बोला ना चालले असतील. त्यांना कॅमेरा दिसते का? चालू ना, दिसतंय का? तिला जाय नको या करू थांब. आई आई आहे ना, चालू कर चालू कर. इकडे दाखव मला दाखव. तर मित्रांनो बोस्की मगाशी आलतो, एवढूसाच पाणी होता, पण आता पाणी शाप खाली बामटी झाले पाण्याची. आम्ही लेट झालो ऍक्च्युली कोलब्या बोस्की उकवाला, तर कोलबी वरती सरतय करपाल पण तुम्हाला एक करपाल दाखवते, वरती आली बघा, दाखव तिथं. लोध आहे गेली बघा, दिसली लोधी आहे लोधी. आ गुतली तर पाटेल. या बघ शाप चौथ्या वर्षी कलशी. कया ही ना, ही राहू दे र.
चालू आहे व्हिडिओ. ती गेली ना. यो जे बोसका वरती त्याच्या. थांब, तसा नाही, यो धरून ठेवशील आवरा यो. काय धरून ठेवा, थांब. यो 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 जाल वर नको पाटल यो. या आलाय जे मी तो फील मारतोय. थांब थांब, आता नको मारू. यो जे यो हातान धर, यो धर, थांब. घाण त्या आईला अंगावर सगळं येतंय. दाखव, कॅमेरा आहे का चालू? या बघ, याच्या मीडियम. पिशवी घे, पिशवी घे. ते मासा विसार आलाय का बघ, तो उंदीर करील काम. हे बाय ना.
तर मित्रांनो आपण बोस्की मांडलेली आणि 1.5 तासान आलो. जास्त काय कोलबी करपाल भेटलंय नाही, जराशीच भेटली, कारण का तेवढीच गॅरंटी होती. आजची फक्त बारस आहे, जास्ती काही पाणी भरला नाही. पाणी भरायला अजून 1-2 दिवस लागतील जास्ती. आता काय मच्छी आहे ना निशाला करता मच्छी म्हणजे कोलबी ना करपाल. साईज बघा आता एकदम कसा ताजा उरते कसा मावरा बघा, बेकार. जरा असा खरी आता कोलब्या बाहेर उरतील.
आता जवळ नको.
आव काटा मारला. करपालींची साईज बघा, करपाल बेकार साईज. तुझा थंबनेलला फोटो घे, तसाच थांबा, तसाच धर, फोटो करते मी, थोडा मागं धर असा. ओके निसा चला. साईज बघा, ही अंगठी आणि ही साईज खतरनाक, एकदम ताजी ताजी म्हणजे जिवंत आहे, ताजीचे एक स्टेप वरती.
त्यापेक्षा धान निसतो परत कोलब्या उचल.
माझा आपला काम बरोबर आहे.
काम बरोबर म्हणजे काय, कोलब्या पटापट उचल.
एक एक काही मार.
पण
मुठमार काय ते यांचे रुकतात. मग समोरचं ते टोका रुकले.
कवल्या मासाव
रुपतो पण त्या म्हणे.
खरबी.
लागून पण.
तर मित्रांनो ही होती आजची छोटीशी व्हिडिओ. याच्यामध्ये काही जास्त आपल्याला मच्छी म्हणजे काही जास्त भेटला नाही. आपण सहज बोस्की म्हणलेली टाइमपास आलतो वैभवला बघायला. वैभवचे पायावर लागलाय म्हणून थोडासा तो पाय फ्रॅक्चर आहे त्याचा, टाकं मारलं ते का तुम्हाला दाखवला नाही, थोडासा झाला त्याचा प्रॉब्लेम. तिथपर्यंत आपणच बोस्की मांडलेली फक्त 1 तासासाठी मांडली, 1 ते 1.5 तासासाठी. आणि काय कोलबीची साईज आहे ना, झिली कोलबीची तुम्ही बघितली, एकदम फ्रेश आणि जिवंत कोलबी करपाल भेटलाय. ही व्हिडिओ मित्रांनो कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. कोलबी आता कशा लागतील त्या आम्ही घरात जाऊन बघू कशा लागतील त्या. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो आपल्या व्हिडिओ इथनं इथं मी स्क्रीनवर पर्सेंटेज लावीन, इतकी लोक आपली पर्सेंटेजमध्ये व्हिडिओ बघतात पण कोण सबस्क्राईब नाही करत. तर नवीन असाल ना नक्की सबस्क्राईब करा, भरपूर धमाकेदार fishing च्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओज बघायला भेटतील. आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.